सर लिफ्ट भेटेल का सर?
भाई फोर व्हीलर ब्लॉग मध्ये.
Look at this place guys. इथून गिरगाव चौपाटी दिसतो प्रॉपर. आणि इथे जाण्यासाठी नाही, पहिला आम्ही गाईज ह्या ब्रिजनी बाईकनी जायचो नेहमी. आज शिरकर कार चालवतोय आणि डायरेक्ट कारने चाललोय आपण.
हा ना
साफ साफ खोटं बोलतोय, ट्रस्ट मी. मला बोललेलं आहे, यांनी लॉग इन पण केलंय, तुम्हाला दाखवेल नंतर. त्याच्या भावानी फक्त 30.
1 2 3 go.
Hi guys, welcome and welcome back to my another vlog. तर आता जस्ट आपण उठलोय आणि आता दुपारचे वाजता 3 आणि मी इतका लेट उठलोय गाईज because मम्मीने मला ना तो रेडवाला औषध असतो ना जे डॉक्टर लोक देतात, स्पेशली मला तो कुठला तरी औषध दिला, ठीक आहे, रेडवाला, ते ट्रान्सपरंट बॉटलमध्ये असतो तो वाला. आणि आफ्टर that मला दिली सेट्राजनची गोळी, दोघांचा मिक्सचर झाला. गाईज सकाळी मी उठायला ट्राय करतो, मला उठायला होतच नाही. इतकं स्ट्रॉंग मेडिसिन आहे भाई. कुठे तुम्हाला बाहेर जायचं असेल ना तर घेऊच नका हे सगळे मेडिसिन, कारण की तुम्हाला उठायला होणारच नाही. की धुंदी येते ना मला. मी उठलेलो 11 वाजता गाईस. त्यानंतर काय झालं की मला बराचशी धुंदी यायला लागली आपोआप, मला पडलो आणि परत झोपून गेलो. आणि आता वाजता 3 दुपारचे, इतका लेट झाला. आणि आता जस्ट फ्रेश झालो आहे. हेअर पण बघा आता फुल मॅसी आहे, जरा साईड बीट होतो आणि काहीतरी खाऊन घ्या पहिला गाईस. ब्रेकफास्ट नाही, मी डायरेक्ट लंचच्या वेळी उठलोय, डायरेक्ट आपण लंच करून घेऊया गाईस. तर आता आपण जेवून घेऊया. मसूरची भाजी, चपाती अँड दाल राईस आहे. मला इथे उभं राहून जेवावं लागेल because इथे सगळं मोटर वगैरेचं काम चालू आहे ना. तर तारक मेहता चालू आहे, बघता बघता जेवतोय. आयुष तर बघा दारातच बसून जेवतोय. गाईस तर आता आपण रेडी झालोय आणि आता आउटफिट चेक करा आपली, ही वाली आउटफिट घातली आहे फुल. आणि आता आपण चाललोय बाबुलनाथला, कारण की आज आहे सिद्धूचा बर्थडे. तर सिद्धू आता इथे आहे, गाडी बिडी काढली आहे त्यांनी पण. आणि आता आपण बाबुलनाथला चाललोय.
Yo what's up? <laughs> Thank you, thank you.
Happy birthday bro. आणि ही आउटफिट सेम टू सेम अशी मी लास्ट माझ्या बर्थडेला घातलेली आत्ताच्या March, same same outfit. Let's go guys, मग आपण निघूया आता डायरेक्ट बाबुलनाथला जायला. आपण आता पोहोचलो इथे बाबुलनाथला आणि सोबत आता आम्ही घेतलं एक कमलचं फुल, ज्याचे आम्ही पे नाही गेले त्याला बोललो आफ्टरवर्ड्स खाली येताना घरी. आणि आम्ही आता स्टेअर्स चढून चाललोय. आणि आज गर्दी तर नाही, कारण की आज मंडे नाही, आज थर्सडे ना, त्यामुळे. गाईज आता फायनली दर्शन झालं आणि इतका पीस वाटतं ना एकदम. आणि सिद्धूला तर तिथे आतमध्ये फोटो काढायला पण भेटले.
VIP treatment luck लगता है इसलिए.
हा
बाबुलनाथ हर कोई आता है, बट वो इधर का स्नैप डालने के लिए आता है. ऐसा स्नैप डालो, फोटो काढायला अलाउड नाही.
आतमध्ये म्हणजे फोटो काढायला नाही अलाउड. आज काय थर्सडे आहे ना म्हणून, मंडे असलं तर भेटत नाही, कारण की तेव्हा सगळे असतात आतमध्ये ना, त्यामुळे.
फर्स्ट फ्लोर गरम हो रहा है.
आणि आता इथे गरमी पण खूप जास्त होते, माहिती नाही का, ऊन तर नाही तरी पण होते. तिथे शूज वगैरे वेअर करतो आम्ही आणि आम्ही ते या कॉर्नरला ठेवलेले because तिथे ना सगळे चप्पल काढायला बोलले होते, बट आम्ही गेलो ना तिथे. हा सिद्धूला इथे काढूया, हे ट्रॉलीचे इथे, तर तिथेच काढले. बाय ही माझी फेवरेट चप्पल आहे भाई, एकदम फुल ओल्ड स्कूल वाटते, ओजी. आणि सूट सगळ्या आउटफिटवर होते सगळ्या. हे बघा, हे जे घातलं ना त्याच्यावरती पण आउटफिटवर सूट होते. आज सिद्धू काय ऐकत नाही, बड्डे म्हणून सगळं पुण्याचं काम करतोय, बाकी वर्षभर मध्ये असं काही केलं नाही. सही आहे, सही आहे. आता आम्ही थांबलो इथे ज्यूस पियाला, मौसंबीचा ज्यूस पिलो मौसंबी का. Look at this place guys, इथून गिरगाव चौपाटी दिसतो प्रॉपर. आणि इथे जाण्यासाठी ना या लेनवरती आपल्याला इथून अजून वरती जाऊन असं फिरून जावं लागेल, तेव्हा आपण इथे पोहोचतो. एक नंबर प्लेस आहे ही, म्हणजे असं व्हिजिटसाठी, आणि इथे शूट पण एक नंबर होणार. आम्ही बोललो सिद्धू आणि मी की वरती अजून जाऊया, तेव्हा आपल्याला जाऊन ही भेटली प्लेस. अनबिलिव्हेबल आहे ना, इतक्या टाइमपासून इथे आपल्याला भेटली नाही तेव्हा
अरे इथे लोक तिकीट वगैरे संपून यायची.
तिकीट यायची.
हा, लोक असे त्या साईडनी जाऊन तिथून तिकीट काढून यायचे आतमध्ये, ते राऊंड मारायला येतात. आणि आम्ही कुठून घेतोय.
तिथे वरती आहे ना, खूप वरती होता आणि खूप मजा आली ते व्ह्यूचा आम्ही खूप आनंद घेतला. आणि आता आम्ही घरी जायला निघतोय फायनली, मजा आली. आणि नेक्स्ट टाइम मी डिसाईड करेल की इथे शूट वगैरे येईल तेव्हा आपण तिथे खाली पण जाऊ आणि तिथे व्हिजिट करू. इफ मी तिथे जाऊ तर तुम्ही कॉमेंट करा खाली की तिथे जा करून आणि सांग कसं आहे कसं नाही, म्हणजे तुम्हाला पण मदत भेटेल पुढे जाऊन, तुम्ही पण शूट वगैरेला इथे येऊ शकता व्हिजिट करून. Let's go. You know सिद्धूच्या गाडीवरती आहे 26,000, किती
24,500.
24,500, इतका फाईन आहे गाईस. त्यात नवीन गाडी येईल म्हणून त्यांनी मिरर लावून घेतले होते, म्हणजे कसं इथे लांब वगैरे ट्रॅव्हल करू शकतो. इफ नाही लावले असते तर डेफिनेटली पकडलं असतं कॉप्सने. सिद्धू चाललाय आता गाईस घरी आणि आता एअरड्रॉप करतो त्याला मी फोटोज वगैरे. तर मी इथे आता अर्धा रस्ता उतरलं because Shirkar बोलला आता तो येतोय कार घेऊन इथे, तर बोलला पिक करतो इथे थांब. मग सिद्धूला बोललो जा तू इथून डायरेक्ट बिल्डिंगकडे, मी इथून डायरेक्ट येतो. तर आता तो ऑन the way आला आहे गेस, आला i20 घेऊन. सर लिफ्ट भेटेल का सर?
भाई फोर व्हीलर ब्लॉग मध्ये नको टाकू, सॉरी.
गाईस तर आता संध्याकाळ झाली आणि आता जस्ट आम्ही इथून बाहेर आलो कारमधून आणि आता आम्ही आहे इथे CST साईडला. तर इथे जरा असं चिल वगैरे करायला आलो जरा आणि आता चाय वगैरे पिऊन परत आता निघतो इथून, कारण की मी घरी गेलोच ना आणि माझ्या फोनमध्ये आता फक्त 5% चार्जिंग आहे, तर मला परत चार्ज करावं लागणार ना, त्यामुळे. तर आता शिरकर भाई ड्रायव्हिंग
चालवतो रे मी, तसा काही हे नाही.
फक्त मला ना त्या साईडचा अंदाजा नाही समजत बस, बाकी काय.
मी सांगतो तुला. स्पेक्स काढला तू?
हा.
चल सही आहे ब्रिज. पहिला आम्ही काय ह्या ब्रिजने बाईकने जायचो नेहमी. आज शिरकर कार चालवतोय आणि डायरेक्ट कारने चाललोय आपण.
हा ना बेंच या अरे,
ह्याच्याने अलग फील येत असेल ना रे.
पहिला आपण इकडनं बाईक नाही, एका बाईक वरती एका तीन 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 जण आम्ही जायचो.
आणि त्यानंतर रात्रीचे आपण सगळे बाईकने पण माहिती आहे, एकसाथ झाट सूट नाही जायचो या ब्रिजने, एकसाथ सगळा ग्रुप जायचा.
हा ना, रेस बीस लावायची ते.
आणि आता कारने चाललोय.
दिवस पलटतात.
आता फक्त इथे जायचं, वरली सिलिंगचा ब्रिज. तू गेला असेल ना?
हा, त्या दिवशी गेलेलो ना मी. आता त्याला तेच बोलत होतो, जावे आपण वरलीला.
चल सही आहे. हे फक्त ना बाईकवाल्यांचे कार मधून जाताना कारवाले असे बाईकवाल्यांना शिवाय देतात आणि बाईकवाले जेव्हा चालतात तेव्हा चालणारे माणसं त्यांना शिवाय देतात. असं उलटा सुलटा असतं. आणि जेव्हा माणूस चालत जातो ते लोक तर सगळ्यांनाच, कारला पण बाईकला पण. रिअल फॅक्ट आहे हा.
चलो बाय बाय, भेटू रात्री.
चल वेट, ड्राईव्ह सेफ. चल गाईज, मम्मीने नाश्ता दिला तर आपण आता नाश्ता करून घेऊया. बाय the way me guys आता टाइमवरती घरी आलो, कारण की बाहेर आता पाऊस चालू झालेला. आता बरं आहे भिजलो नाही, कारण की परत ते जुकाम बिकाम खोकला चालू होईल, त्यापेक्षा तरी बरं आहे टाइमवरती घरी आलो, फ्रेश वगैरे झालो. आता जरा नाश्ता वगैरे करायचा. आणि आता तर मी बाहेर नाही निघणार, कारण की आता मी गाईज जरा एडिटिंग वगैरे करत बसेल, कारण की ते साक्षीचा आता आम्ही अकाउंट जो आहे तो पुश करतो ना, तर त्यासाठी आता मला एडिट वगैरे करावं लागतात. म्हणजे तिचे काही काही व्हिडिओज ना जे मी एडिट करतो ना ते मिलियन जातात डायरेक्ट. आणि म्हणजे मी म्हणजे तिला तशा लेवलची एडिटिंग तर नाही येत ना, ती अशी करते, बेसिक करते आणि ते पण ते व्हायरल होत आहेत छानपैकी. बट मी बोललो जरा अजून पुश करूया, म्हणजे अकाउंट चांगला ग्रो होत आहे. तर माझा तर टार्गेट आहे 100K, जे की हिला मी आधी बोललो होतो. तर आता ग्रो होत आहे तर मला कन्सिस्टन्सी ठेवायची ना त्यात, तर म्हणून मी तिला हेल्प करतो एडिटला. त्यानंतर भाई आपला ब्लॉगिंग एडिटची पण असते, म्हणजे ब्लॉगला पण एडिट करायला टाईम लागतो जरा, तर ते पण नंतर करावं लागतं. तर त्यात जरा टाईम द्यावं लागतं आपल्याला, म्हणजे सगळं काम करता करता एक एक मॅनेज करावं लागतं. बाकी तेच चालू आहे. तर आता काहीच मी जरा एडिट करत बसेल, नंतर डायरेक्ट रात्री बघू आपण बाहेर आलो तर जाऊ.
दीवानगी की मैंने परवरदिगारा, ये भी तूर मेरा, लाया मुझको है तेरे करीब, ये भी तूर मेरा, लाया मुझको है तेरे करीब.
तू तरी मागे.
अरे आहे ना, नेहमी ब्लॉग मध्ये शिव्या शिव्या करत असतो रे.
अरे भाई, शिवायमध्ये असतं भाई, मग शिवायमध्येच पैसा आहे
शिवायमध्येच पैसा आहे.
असं कोण बोललं भाई?
भाई.
असं काय ना काय.
असं आशिष चंचलानी बोलला.
तो लवडा आशिष चंचलानी बघ, लवडा तो वंशराज बघ, तेरे बहन के लंड, तेरे बहन के चूत.
पूर्वा बघ.
मग.
ठीक आहे, हे सगळं म्यूट करणार नंतर.
काय हे सगळं म्यूट करणार? तूच म्यूट गो.
You you करतो गाईज, काय बोलणार
आई you you करतो लवड्या.
एडा आहे रे हा. तू भाई तुझा चार्जर आला ना, तू ब्लॉगिंग कधीपासून चालू करतोय बोल?
एडा हा एडा भाई, उद्या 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 माझा पहिला vlog भाई आला ना चार्जर.
iPhone 16 मध्ये ब्लॉगिंग अँड एडिटिंग भाई.
आता बघा गाईज, आता मी थांबणार नाही. आता असे कंटेंट येणार ना माझे, बघूनच गायब तुम्ही. मेंटल हेल्थ तुमचा बेकार भाई.
बघूया ना गाईज काय बोलतात ते.
सर्वेश पेक्षा सर्व डेंजर बोला.
आपण आहे ना वर्ड से ज्यादा ऍक्शन पे ज्यादा ध्यान देते.
एवढा ह्याच्यात बघा
आता सगळे भेटले, पारस, पारसचा भाव वगैरे सगळे, कारण की लोकांची कुठली तरी रील आता रात्रीची शूट करायची ना, त्यामुळे.
जाताना दाखवलं तर ते जर चांगलं वाटलं.
हा मग जा गॅरेज गल्लीतच जा.
कॉन्सेप्ट काय अभि दादा?
यायची काय
कॉन्सेप्ट आपला फोनचा आहे जरा, फोन आणि स्विगी आणि ह्याच्याकडे फिरव.
फक्त स्पॉइलर दे, बाकी स्पॉइलर दे फक्त.
EMI.
EMI. अच्छा EMI ब्लिंकिट मारतोय,
बिल यायचं बाकी आहे.
ब्लिंकिट विकेट काय नाही मारायचं एवढा, काय पण टाकू नको.
दे सोड, दे सोड, दे 10 ऑर्डर.
खरं मध्ये करतोय ब्लिंकिट. कॉन्सेप्ट काय बोलतो?
एवढे नाही मारू शकत.
अरे हा खरं मध्ये करतोय, तिच्यात पैसे भरणार आहे आयफोन 16 चे.
यायची काय काय
<laughs> अरे मग तू तर बोलला, तुझा भाव बोललाय.
नाही नाही नाही, खरं मध्ये ना असं आम्ही कन्सेप्ट बनवतो.
विजू काकाकडे जाशील एवढा कमवशील ना.
गाईस साफ साफ खोटं बोलतोय, ट्रस्ट मी.
अरे बाप रे बाप, दिवसात
मला बोललेलं आहे, यांनी लॉग इन पण केलंय, तुम्हाला दाखवेल नंतर.
काय लॉग इन केलंय लवडा केलंय.
याच्या भावांनी फक्त 30,000 रुपये भरलेत आयफोन 16 चे.
अरे काय लवडा केलाय लवडा, ह्याच्यात काय हाय पण नाही.
बाकी हा बोललाय मी त्याच्यात काय असू या नसू, पण तू पैसे तरी देणार आहे ना EMI वरती काम करून.
डीपी बघायची तो कशात करणार आहे एवढा? मी नाही भाव देणार आहे.
आयफोन मध्ये होतच नाही ती गोष्ट.
हा मग एवढा माझ कुठे कुठला तो झाटू दाखवलं का पोरींच्या लाईव्ह मध्ये लवडा काय पण बोलतोय लवडू सारखा.
अँड्रॉइड नाही का त्याकडे? तू करणार त्यांनी, म्हणून तरी लायसन बिसन बनवलंय. काय पण नाही बोलत.
ब्लॉग मध्ये नागडा लवडा व्ह्यूज साठी नागडे पण होती लाईन.
तुला काय वाटत बरं बोललो की नाही? तू बोल जाई, तू सच्चा बोलताय
बाय बाय सर्वे बरोबर आहे
है ना? करने का कि नहीं बोल.
भाई, व्हायरल होणार हा थोडे दिवस.
शिरकार ने स्टार्ट किया अभी इसकी बारी.
भैया व्लॉग्स
भैया ब्लॉग्स, भैया ब्लिंकिट वाले,
Side of your driving licence आहे तेवढी चित्तेगिरी केली.
ड्रायव्हिंग लायसन
यार दोन्ही एकाच साईडचं टाकलं ना जायला हागरी आहे.
रॅपिडो मारणार आहे, ब्लिंकिट नाही रॅपिडो.
तोंड असं केलं हगना पोहोचल्यासारखं केलं, दिवसात कळणार आली वाडा.
खोटा बोलतो.
आयफोनचे हप्ते फेडायला लवडा सवय नाही ती भेंचो.
आयफोनच्या हप्ते फेडायला खोलतोय रॅपिडो, मारो ऑर्डर ऍक्सेस लेके.
आता काय करू लवडा आहे बोल.
नमस्कार मित्रांनो.
ह्याचा ब्रेकअप झालाय म्हणून मागतोय आयडी.
हे काय तुझी गांड ब्रेकअप झालाय. हा म्हणजे समज ब्रेकअप झालाय माझा.
नमस्कार, गांजा फुकून आला,
जर गांजा विंजा फुकत नाही मी, काहीच पित नाही मी, दारू विरू पित नाही, वाईट बीट काही करत नाही, फालतूगिरी.
एकदम तपकीर आहे. वाईट पितो म्हणून वाईट झाला.
बघा हा कोण आहे?
माझा ID mention कर, जर कोण असेल तर प्लीज पारसशी संपर्क साधा, माझ्याशी नको.
माझी पण भाई रील तर बघा.
हा बघा, हा असा आहे, हा काळावाला दिसतो ना गाईस तुम्हाला?
दिसत नाही तो.
हा बघा, हा असा आहे.
काळा काळा
हा काळा स्वेटशर्ट, हा बघा, हा उसके लेने के बाद
का
नाटक करता हुआ मेरा
हा बघ,
दोस्त.
हे सर्व फेक दाखवतात, असं काहीच नाहीये.
हा हाय हाय.
एकच मुलगी आयुष्यभर ठेवा. हा ना रे पारस?
नाही, लवडे लावून घ्या.
चार ठेवा बोलतोय हा, असं काहीच नाही.
हा चाट होतो हा.
मी एकच ठेवतो, एकच ठेवली पाहिजे आयुष्यभर, एकीवरच प्रेम केलं पाहिजे नेहमी. समजलं पारस? लक्षात ठेवशील ना?
माझं प्रेम आहे ना तुझ्यावर.
हा जेलमधनं आत्ताच सुटून आलाय, बघू शकता तुम्ही. असं चिंता
चिन टपाका डमडम.
चिनाल डमडम.
3 go. Ready ready, power आहे पारस मध्ये.
हे बघ लवड्या वाकडा.
ती टेक्निक असते जातू.
हे वाकडा नाही करायचं रे, वाकडा गुडगिरी आहे.
नाही नाही नाही, ते टेक्निक.
हे काय कलाई मोडली मग तू.
हा मग ती टेक्निक असते बाबा.
या हाताने काय ना.
3 स्टार्ट. हा कडक ना भाई. गो.
जा.
लाव जोर.
लाव.
लाव चल 1 2 3.
या हाताने काय ना.
दुसऱ्या हाताने. 2 3 गो.
काय लवडे काय हाय की नाही?
<laughs> काय असे.
भाई आपका वीकली इनकम क्या है?
करीब करीब 5-6 हजार
5-6 हजार हफ्ते में और महीने में
महीने में वही 20-30 हजार बन जाते हैं.
20-30 हजार.
20 हजार.
Guys let's go, let's go, I mean let's go home, bye. Guys तर मी आता हा ब्लॉग एंड करायला घेतो आणि आता एडिटिंग करायला घेतो. बाय the way खूप लोक मला कॉमेंट करून बोलत होते की तू फ्रेम कितीला घेतली जी माझी स्पेक्सची आहे. तर मी घेतली होती गाईज ती 550 रुपीजला आणि आधी त्याची प्राईस होती 800. तर मी त्यासोबत बार्गेनिंग केलं, जरा ओळखीचा होता ना तो, तर त्यासोबत बार्गेन वगैरे करून मी घेतलं त्याला 550ला. आणि बाय the way तुम्हाला माझा नंबर पण शेअर करतो स्पेक्सचा किती आहे. तर राईट साईडचा माझा स्पेक्सचा नंबर आहे, म्हणजे दोन ग्लास आहेत ना, राईटवाल्याचा नंबर आहे 1.5 मायनस आणि जो लेफ्टवाला आहे ना त्याचा आहे 75.0, म्हणजे ते प्रॉपर 1 नंबर पण नाही तो, असं आहे. तर माझा जो लेफ्ट आहे त्याला जास्त म्हणजे प्रेशर पडतो. तर गाईज इतकंच होतं आजसाठी आणि हा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला मला कॉमेंट करून सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay bye.